या ठिकाणी हरिहर भाऊ लिंगणवार, नितीन भाऊ भुतडा, त्याचबरोबर उपस्थित महादेव भाऊ सुपारे, उमाकांतजी पापिनवार, श्रीधर काका मोहोड, परागभाऊ पिंगळे, कालिंदाताई पवार, विशाल गणात्रा, वसंतरावजी भुईखेडकर, तारिक भाऊ लोखंडवाला, क्रांतीताई नोटे, दुसऱ्या आमच्या ताई, त्याचबरोबर आता सगळ्या मंचावरचा काही चुकला असं राहिला असेल तर ते सगळं माझा सन्माननीय मंच, व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या बांधवांनो, माता भगिनींनो आणि माझ्या वडिलांनो, खरं म्हणजे 24चं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे आणि या 24च्या लढाईसाठी आपण सगळ्या मित्र पक्षांनी सज्ज होण्यासाठी ही आजची बैठक आणि हा मेळावा कार्यकर्त्याचा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी एक मंत्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि तो मंत्र एकच आहे की मोदी साहेब या वेळेचे 24 सुद्धा पंतप्रधान या देशाचे असतील, हा मंत्र आपला आहे. आणि मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही आपल्याला या ठिकाणी शस्त्र अस्त्राचा वापर करायचा असेल तो करावा लागणार आहे. उईके सर मला तीन काहीतरी सांगतात, मला कळलं नाही. तिसरी बार, बार बार और तिसरी बार मोदी सरकार, असा हा नारा आहे असं सर मला सांगतायत. आणि म्हणून ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत, बघा, या महायुतीमध्ये खऱ्या अर्थाने हे जे काही मित्र पक्ष सगळे काम करतात, बच्चू भाऊ बद्दल सांगितलं गेलं, आठवले साहेब काल आले होते, यांनी भाऊंनी, मानकर भाऊंनी सांगितलं, चौधरी भाऊंनी सांगितलं. आज या ठिकाणी मित्र पक्ष मोदी साहेबांसोबत किंवा या सरकारमध्ये का आले याचा सुद्धा चिंतन कदाचित तुम्ही करण्याची आवश्यकता आहे, कारण तुम्हाला लोकांपर्यंत, जनतेपर्यंत जायचं आहे, घराघरापर्यंत जायचं आहे, संदेश घेऊन जायचं आहे. आणि म्हणून तुम्ही एकच सांगितलं पाहिजे की ज्या वेळेला मोदी साहेबांनी सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा विचार केला, सामान्य नागरिकाला केंद्रबिंदू समजून या देशाच्या विकासासाठी प्रयत्न केले नाही, तर देशाचा डंका अटकेपार नेला, असं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. आणि म्हणून ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली. आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले. का अजितदादा आले? कारण प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघतायत. आता मी असं म्हणेन की या राज्यामध्ये तीन त्रिमूर्ती ज्या आहेत, त्रिमूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब, त्यांना मी कर्ण म्हणते. कोणी गेला, बच्चू भाऊ गेले, किती कोटी पाहिजे? 100 देऊन टाकले. इकडे आठवले साहेबांना काही मागितलं, देऊन टाकलं. या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते. असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री. आणि हे सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, की ज्यांनी हे सरकार बनवलं आणि या सरकारमध्ये भक्कमपणाने दादा दबंग आमचे दादा आहेत. दादाची दादागिरी तर सब जगह. आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ, तुमचं नाव त्या ठिकाणी पहिले पण घेतलं, तुम्ही नेतेच आहात राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे. आणि निधीची कमी तर चाबीच तुमच्या जवळ दिली हो. त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते काढून घ्या, परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे. आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला. मी असं सामाजिक विषय काही बोलणार नाही, पण एक रात्र या ठिकाणी सांगू इच्छित, असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असेल ती भक्कम करायची असेल, भक्कम करायची असते, म्हणून मागणी करायची असते. आणि म्हणून मदन भाऊ, मैं आपकी छोटे बहन हूँ, बहन हूँ, और छोटे बहन को कभी भाई, ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं कि धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया. हाँ, मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई है, हमने जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते, बोले भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही बदल किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार. आहे का मंजूर? चलो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. चलो, होने दो जो होना है तो. आपण वाटाघाटीत बसू, आपण बहीण भाऊ सगळे इकडे बसलेले, त्याच्यामुळे आपल्या वाटाघाटी इकडे करून वरिष्ठाला जाऊन सांगून देऊ की आमचा असा अर्थ झाला, असा असं ठरलेला आहे. आहे तो मंजूर बोलिये. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की आमच्या मोठ्या संख्येमध्ये माता भगिनी या ठिकाणी आहेत आणि माता भगिनी ज्या पद्धतीने मोदीजींनी आपल्याला सन्मान दिला, आमची मुस्लिम भगिनी या ठिकाणी मला दिसते आहे. तीन तलाक, तारिक भाई नाराज मत होना, अभी 500 करोड़ रुपए भी हमारे राज्य सरकार ने अपने समाज के लिए दिए, ऐसा मैंने सत्तार भाई के मुंह से सुना था, कभी उन्होंने पत्रकार परिषद दी थी. आणि आमच्या भगिनींसाठी सुद्धा केलं, मुस्लिम भगिनींसाठी केलं, आमच्या बाकीच्या भगिनीसाठी 50% एसटी मध्ये फ्री दिलं. जा माहेराला जा, कुठे जायचं, बचत गट करा, काय काय करा, तुम्ही बोलायचं नाही आता. आणि मोदीजींनी आता 33% आरक्षण लोकसभा आणि विधानसभेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या या भविष्यामधल्या महिला खासदार आमदार बनणार आहे. त्याच्यामुळे मला काही याची आता सांगतो, तुम्ही काही घाबरू नका. सध्या आता ही 29 त्या वेळची गोष्ट आहे, आता काही तुम्ही घाबरू नका. त्याच्यामुळे त्या एवढ्या संयमी आहे की अजून 5 वर्ष तुमची वाट पाहतील. मदन भाऊ, काही आपल्याला भ्यायचं कारण नाही, ही बहीण पण तुमच्या मागे आहे. आणि मी तुम्हाला सांगते की मी काय बहीण म्हणून काय देऊ शकते, भावाला एक चांगल्या शुभेच्छा देऊ शकते, काय देऊ शकते. आणि भावाला तर सगळं दिलेलं आहे ना. भावाने योजना पाहिलाय का भाऊ, तुम्हीच बघा, काय बघितलं का भाऊ, बहिणीची काय अडचण आहे का तुम्हाला? कुठेच अडचण नाही बहिणीची. कोणत्या योजनेमध्ये बहिणीची लूटलूट नाही, कुठेच कोणत्या बहिणीची लूटलूट नाही. इंद्रनील भाऊ, पाण्याची योजना आहे, मी आणली का तुम्ही आणली, तुम्ही आणली, हा विषय आता चव्हाट्यावर नाही. ही योजना आपण दोघांनी आणली आणि आमच्या निलय भाऊंनी सुद्धा वारंवार पाठपुरावा केला, आपण तिघांनी आणली. आणि अजून काही खासदार लागली असेल आणि तिघं मिळून बसू, आपण तिघं मिळून बसू आणि त्या ठिकाणी जो काही व्यत्यय आला असेल तो दूर करू. अशा पद्धतीने ही युती, ही महायुती आपल्याला भक्कम करायची आहे, भक्कमतेने लढायचं आहे आणि भक्कमतेने समोर जायचं आहे. मोदीजींचा एकच नारा आहे की या देशाला, या राज्याला, या आपल्या संपूर्ण हिंदुस्थानमध्ये आपल्या लोकांना सुख, शांती, समृद्धी मिळाली पाहिजे, चांगले निर्णय झाले पाहिजे, खंबीर निर्णय झाले पाहिजे आणि या ठिकाणचा नागरिक हा सुखी कसा ठेवता येईल या पद्धतीने आदरणीय मोदी साहेबांनी निर्णय घेतले. मागच्या काळामध्ये 60-70 वर्षामध्ये काँग्रेसने निर्णय घेतले नाही, ते मोदी साहेबांनी निर्णय घेतले आणि ते सामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेतले. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की 24ची ही लढाई आपल्याला सगळ्यांना खांद्याला खांदा लावून लढायची आहे. आता आमचे बोजगुलगाव भाऊ आहेत, ही सगळी तिकडची धुरा तुम्हाला सांभाळायची आहे. बहीण म्हणून विनंती करते, आदेश करत नाही, पाच वेळची खासदार म्हणून, बहीण म्हणून विनंती करणार आहे. सर या ठिकाणी आहे, नितीन भाऊ उधरची बॉर्डर आप सांभाळो, मानकर भाऊ आहे, चौधरी भाऊ आहे, त्यांनी तर सांगून द्या महिलांना मिळायला पाहिजे. महिला कोण आहे दुसरी? आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की ही महायुतीची निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची आहे आणि आपल्या सगळ्यांना मिळून या ठिकाणी.